नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहावा, हसत राहावा ना हसत असं असं स्पेशल असं ब्लॉग पण बघत राहावा, जे की आज आम्हाला खूप सारं शॉपिंग करायची वेगवेगळ्या गोष्टींची. आता ते काय आहे, कशाची शॉपिंग करणार ते असंच पुढे जाऊन बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक मला मोबाईल गिफ्ट आला आहे रिअलमीचा. गिफ्ट म्हणण्यापेक्षा प्रमोशन करायचं त्याचं. आणि त्यासाठी मला काही कॉस्ट्युम हवे, जे माझ्याकडे होतं मी त्यांना फोटो पाठवले पण ते अप्रुव्हल होतच नाही आहे. सो मला काही टॉप वगैरे पण घ्यायचे आहेत, शंभूसाठी काहीतरी घ्यायचं आहे आणि अजून काहीतरी शॉपिंग आहे. आजचा फुल डेचा ब्लॉग असणार आहे. सो असंच पुढे कंटिन्यू बघत राहा की मी पुढे कुठे जाते, काय काय घेते, शॉपिंगमध्ये काय काय असणार आहे. सो आणि आधीचा जत्रेचा ब्लॉग तो कसा वाटला <laughs> ते नक्की सांगा. म्हणजे फुल धमाल होती. काहींच्या कमेंट होत्या की ॲनिव्हर्सरी आहे तुझी, म्हणजे मी बोलले होते ना की वर्षातून एकदा तो दिवस येणार आहे जो की माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, मी त्याची वाट बघते. तर काहींना वाटलं की ॲनिव्हर्सरी वगैरे असं काय काय असेल, पण तसं अजिबात नव्हतं. माझ्यासाठी स्पेशल असा दिवस होता जो की मांजरीच्या जत्रेचा. आणि तो मी ब्लॉग आधीच अपलोड केलेला आहे ह्या ब्लॉगच्या आधी. ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी जाऊन बघा. सो आता मला जायचं आहे, निघायचं आहे. माझं बऱ्यापैकी आवरून झालं आहे, थोडंफार आवरायचं आहे.
कुठे निघायचंय?
कुठे निघायचं आहे? शॉपिंगला येत आहे ना का मी एकटीच जायचं आहे?
मी तू एकटी जायचं असतं, मी नसतो येत कधी.
अजिबात नाही, मी तुम्हाला घेऊन जाणार आहे,
तर तू माझ्या माग काय रे तुझं?
कारण व्हिडिओ होतो, कॅमेरामॅन आपणच आहात आमचे.
तुझं तो आहे की आता तो हात आहे ना तुला, तर ते छोटा कॅमेरामॅन मी घेऊन जातो.
सो <laughs> नको, छोटा नको, मला मोठा कॅमेरामॅन पाहिजे.
हा नाही घेऊन जाते.
हां नाही नाही नाही, चला चला चला. ओ उठा प्लीज, आवरा, उशीर झाला यार, परत येऊन शंभूला ट्युशनला जायचंय. तर काय माणूस असन राव. आहो राहू दे नाटक करायचं, चला पटकन फास्ट.
आरामखोर. बघ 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 बघ, जायचंय आता आणि इथं सेल्फी काढत बसलीये. ए चल ना.
आहो थांबा एक मिनिट, सेल्फी नव्हती काढत मी, माझं क्युअर स्किनच्या ऍपमध्ये फॉलोअप सेशन चालू होतं, ते मी करत होते.
मग
तुम्हाला काय वाटलं सेल्फी काढते का?
मला वाटलं बसली सेल्फी काढत आता.
अहो सध्या आता विंटर वगैरे चालू आहे ना, तर आपल्या स्किनमध्ये खूप सारे चेंजेस होतात, म्हणून मग ते फॉलोअप सेशन घेते. तर त्यातनं आपल्याला समजतं की आपल्या स्किनमध्ये काही चेंजेस झालेत का. आता तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे की मी क्युअर स्किनचे प्रोडक्ट यूज करते, मग आधीचे प्रोडक्ट माझ्या स्किनसाठी आता योग्य आहेत का, हे सगळं आपल्याला कळतं. आणि फॉलोअप सेशन बघा, आता मी चालली शॉपिंगला, तर माझ्याकडे अजिबात टाईम नाही की डॉक्टरकडे जाऊन फॉलोअप सेशन घ्यायला. सो मी घरी बसूनच फॉलोअप सेशन घेऊ शकते क्युअर स्किनच्या ॲपमधून. सगळ्यात महत्त्वाचं की काहींना आता माहिती नसेल की क्युअर स्किन हे काय आहे, तर क्युअर स्किन हे एक ॲप आहे, ते तुम्ही तुमच्या अँड्रॉइड किंवा आयफोनमध्ये प्ले स्टोअरमधून डाउनलोड करू शकता आणि तुमचा मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचं. तिथं काही क्वेश्चन्स आन्सर्स विचारले जातात, तर त्याचे वन बाय वन आन्सर दिल्याच्या नंतर आपला फोटो फेसचा क्लिक करायचा असतो. साईडचा फोटो क्लिक केल्याच्या नंतर त्यांचे डॉक्टर्स आहेत ते आपल्या स्किनला अनालिसिस करतात आणि आपल्यासाठी एक छान असं किट तयार करतात ज्याच्यात खूप सारे प्रोडक्ट्स असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे किट अगदी बजेटमध्ये आहे आपल्या आणि फ्री आणि फास्ट डिलिव्हरी आहे सगळं. आणि अजून एक आहे की त्यांचं फॉलोअप सेशन मंथली होतं की बाबा आपले जे आपण हे आतापर्यंत जे प्रोडक्ट वापरले त्याचा आपल्या स्किनवरती किती असर झाला किंवा मग आपल्याला प्रोडक्ट्समध्ये काही चेंज करायला हवं का. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या समर, विंटर, रेनी सीझन, आता प्रत्येक सीझनमध्ये आपली स्किन चेंज होत असते. फॉलोअप सेशन घेणं खूप महत्त्वाचं असतं. आणि मला आता जायचं, माझ्याकडे तेवढा टाइम पण होता की डॉक्टरकडे जाऊन बघा खूप सारा टाइम वाचतो इथे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाहेर गेल्यानंतर पैसे पण खूप सारे ओतायला लागतात, तर घरी बसून आपल्याला. आणि क्युअर स्किनचं असं आहे की फक्त प्रोडक्टचे पैसे घेतले जातात, फॉलोअप सेशनचे किंवा त्यांच्याकडे डाएट प्लॅन असतो त्याचं पैसे घेतले जात नाहीत. आणि हे कसं कुठं कधी यूज करायचं ते सगळं ॲपमध्येच दिसतं, क्युअर स्किनच्या ॲपमध्ये. सो जर तुम्हाला पण हे प्रोडक्ट बाय करायचं असेल तर माझा coupon code Ashwini one hundred use करा आणि हो तुम्ही पण हे प्रोडक्ट बाय करा. सो आता आम्हाला जायचं आहे, माझं फॉलोअप सेशन तर झालं फटाफट.
हम्म. चल चल चल, सेशन करते.
सो आता आम्हाला जायचं शॉपिंगला. चला चला चला, काय चला फायनली आता आम्ही निघालो आहे. शेमडी काय काय घेणार असतो तिथे गेल्यावर दाखव,
मी बिस्किट घेणार.
ह्याचं काय तर वेगळंच असतं. चला तर माझी शॉपिंग झाली. ऑफकोर्स माझी शॉपिंग होती कपड्यांची.
आता शंभूची शॉप.
आता शंभूची शॉपिंग काय ते असंच पुढे कंटिन्यू बघा, जो की तो खूप हॅपी असतो.
बिस्किट आणि मॅगी शिवाय काय आहे?
हॅपी, किती हॅपी.
आलं
सुरुवातच झाली.
असलं काय पण घेत ना,
तर ह्याला कपड्यांमध्ये काही इंटरेस्ट नाही, पण ह्याला असल्यामध्ये इंटरेस्ट आहे. आता बघू काय काय घेतोय.
असलं काय पण घेणार.
काय घ्या.
बिस्किट पहिलं आल्याला इथं फिरतं ना,
पहिलं आलं की त्याचा हा स्टॉप असतो. बॉर्बनचे दोन घेते हा बाबू. ते होणार तुझं झालं का नाही अजून?
घ्यायचंच नाही.
हा घ्या. काही पण घेतले, काही पण प्लेट ऑलरेडी एक प्लेट आहे घरी, तरी पण अजून एक प्लेट घेतली जेवणाची.
तूच घेते तू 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 पण माझी तुटली आहे ना, माझी तुटली आहे ना, माझी तुटली आहे, तुटली आहे माझी तुटली.
थोडीशी तुटली आहे, चालती तेवढी. घ्या चला, उचला उचला.
भेळ.
बाहेर आलं की असलं काहीतरी खाल्लंच पाहिजे.
पण भेळ का खायची तर मुरमुरे असतात त्याच्यात, काय अनहेल्दी नाहीये काय एवढं, त्यामुळं. ओके का? ओके.
आणि कांदा.
कांदा हेल्दीच असतो. गप चोंग्या.
हा वर. तर बघा शॉपिंगला गेले वेगळ्या एका गोष्टीसाठी आणि घेतले वेगळंच भलतंच, म्हणजे ते पण घेतले. आणि अजून शॉपिंगला जायचं आहे जे की मम्मी सोबत जाणार आहे, जे की गोल्डची शॉपिंग असणार आहे. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना ही सगळी टोटल शॉपिंग फक्त मला हवं होतं हे वालं, जे की मला एक प्रमोशनचा व्हिडिओ करायचा, त्यात येलो वाला त्यांना असं स्वेट टी शर्ट पाहिजे होता, म्हणून मग माझ्याकडे नव्हता. आणि म्हणजे माझ्या साईजचं इथं जवळपास कोणीच नाही की ज्यांना मागता येईल. तर हे झालं. तर आता हे फक्त मला घ्यायचं होतं. तिथं आहोंनी मला बिनकामाचे काही कपडे घेतले जे की मला नाही वाटत की मी कधी घालू शकते. <laughs> तर हे बघा, हे काही घेतलंय म्हणजे मी मी त्यांना तिथं पण बोलत होते दुकानात की अजिबात नाही घ्यायचं असलं मी नाही घालणार, तरी पण त्यांनी मला घ्यायला लावलंय. सो मला नाही वाटत हे मी घालल, म्हणजे ॲज अ हे बनियन आहे लेडीजचं.
अरे ते शंभूसाठी घेतलंय बनियन.
हा शंभूसाठी घेतलंय, काही घेतलंय काही.
काय हाड आहे माझी इथपर्यंत येईल
आता हे असलं मी झोपताना पण इव्हन मी आहे त्याच रेग्युलरच्या कपड्यांवरती झोपत असते, मी झोपताना पण घालणार नाहीये. पण आता त्यांची इच्छा होती ते त्यांनी तिथं तोंड काय ते दुकानातच त्यांनी <laughs> पप्पांनाच द्या मग, त्यांनी दुकानातच तिथं तोंड वाकडं केलं मी हे नको म्हणल्यावरती.
हम्म. कशी घालत नाही बघतो, तुझा पप्पा घालन. हम्म.
पण हे स्वस्त होतं अगदी, म्हणून म्हणलं ठीक आहे आता त्यांच्या हाय इच्छा तर घ्यावी. आणि हे असे वेळ काही टॉप घेतले ते हे पण ह्यांच्याच आवडीचे आहेत. तर बघा नेटचं आहे हे आणि एकदम फॅन्सी मधलं आलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं थोडंसं पोट उघडं राहील असं मला वाटतंय. पण ह्यांची इच्छा आहे की तू असं घाल का, तर मी जेव्हा आपण मुंबईला कुठल्या प्रमोशनला वगैरे जाते किंवा बाकीच्या रील स्टार सोबत जाते ना, त्यात सगळ्यात साधी मी असते. माझे कपडे सगळ्यात साधे असतात, कारण मग मला असं वाटतं की आपल्याला ज्यात कम्फर्टेबल आहे ती गोष्ट घालणं कधी पण चांगली. पण आता ह्यांनी मला बळाने हे कपडे घेतलेत, माहीत नाही हे मी किती वेळा घालल का नाही घालल ते.
अरे प्रमोशनला जाताना घालत जा फक्त बस.
हम्म त्यांचं तेच म्हणणं आहे की तू इथं तिथं नको घालू, पण तिकडे जाताना घालत जा.
हम्म.
म्हणजे कसं असतं काही ठिकाणी कपड्यांवरून आपली व्हॅल्यू केली जाते, मग तसं पण असतं. तर ह्यांचं तेच म्हणणं आहे की बाबा बाकीच्या पोरींचे कपडे वेगळे राहतात, तू सगळ्यात साधी कपाळी दिसतेस, मग तुझी व्हॅल्यू तिथं कमी नको व्हायला, म्हणून तू तिकडे जाताना तरी ते कपडे.
नाही नाही, तुझी व्हॅल्यू वाढते तिथं, दोन रुपये होते, दोन रुपये.
हा आणि हे पण घेतलंय. तर म्हणजे मला हे आवडलं की स्लीव्ज वगैरे मोठे आहेत, हे पण ठीक आहे, फक्त ह्याची जी हाईट आहे ना ती स्मॉल आहे, तर तेच फक्त जरासं खटकते हाईटवरून. सो आता घातल्यानंतर तुम्हाला कळायलाच येत्या काही व्हिडिओज मध्ये.
अरे ते जाऊ दे, ह्याचं काय चाललंय?
आणि एका बोराचं काय झालंय
ह्याचं काय चाललंय रे? काय चाललंय?
भरायचं.
बिस्किट भरायचे चालू आहे डब्यात त्याच्या.
बघू.
हम्म.
हा आणि शंभूचा एक टिफिन आहे, बघू दे काय आहे ऑलरेडी. <laughs> शंभूची शॉपिंग बघा. ह्या पीनट बटरच्या चक्की चिक्की आहेत. आम्ही खारी वगैरे खात नाही, पण मैद्याची तर बिलकुलच खात नाही. मला खूप दिवसात इच्छा झाली म्हणून गव्हाची खारी घेतली आहे, ब्राऊन खारी. आणि हे बिनकामाचं काही घेतलंय जे की शंभूचं मॅगी, कुठे पास्ता, बिस्किटचे
Yeah.
काय पण खातो बावळट सारखं, मॅगी बिगी
पुडे. हे चिक्कीचे दोन पॅकेट झाले.
Yeah.
हे मला खरंच खूप बेटर वाटतं, पीनट बटरची चिक्की आणि शेंगदाण्याची चिक्की. म्हणजे ही पर चिक्की टेन रुपीजला भेटते, पण कॅडबरी मी रोज जर दहा रुपयाची मुलं कॅडबरी खात असेल तर रोज एक ह्यातली चिक्की द्यायला काहीच प्रॉब्लेम नाहीये, कारण हे हेल्थसाठी पण चांगलं आहे.
Yeah. पण मी हे रोजच खातो.
आणि हा दिवसातनं चार पाच खातो असं आहे. झालं, बाकी काहीच नाही. बाकी हे पीनट बटर हे काय ते मायोनीज वगैरे असंच काय बाय घेतलेलं आहे.
ते त्यालाच लागतं.
म्हणजे महत्वाचं डाळी डुळी तांदूळ साखर ह्यातलं काहीच नाही घेतलं. हे बिनकामाचं हजार रुपये त्यालाच घालून आले. म्हणजे आपण ठरवतो ना एखादी गोष्ट घ्यायची. आता टॉपचं पण तसंच झालं, मला तो फक्त पिवळावाला फुलबाह्यांचा टॉप घ्यायचा होता आणि हे बाकीचे त्यांनी घ्यायला लावले.
अरे ते डीमार्टची ती स्ट्रॅटेजीच असते, माणूस तिथं बघतो ना इकडं तिकडं, ते त्यामुळं दिसल्यामुळे येते तिथं.
हा आणि डीमार्ट मध्ये फक्त ह्या काही बिस्किटचे पुडे वगैरे घ्यायला गेलेलो, पण ते बाकीचं भलतंच खूप सारं घेऊन आलोय. सो आता आणलंय तर त्यांनी डबाच भरला डायरेक्ट त्याचा.
पेन्सिल.
सो गाईज, आता आम्ही निघालोय. आम्ही म्हणजे ओनली शंभू आणि मम्मा. शंभूचे पप्पा तर गेलेत मित्रांसोबत पार्टीला, त्यांची रेग्युलरच पार्टी असते. तर मी चालली पहिल्यांदा लग्नानंतर. एकच मिनटं, मी जरा लावालावी करते सगळी कड्या बिड्या. तर ना मी चालली पहिल्यांदा गोल्डच्या शॉपिंगला. म्हणजे मी ह्याच्या कंटिन्यू कपड्यांची शॉपिंग करायची, पण माझा खूप दिवसांपासूनचं चालू आहे की काहीतरी स्वतःला गोल्ड घ्यायचं. म्हणजे हे गळ्यातलं घेतलेलं मी दोन वर्ष झालं, ते पण माझं आधीचं तुटलं म्हणून हे इमर्जन्सी केलेलं. तर मला म्हणजे माझ्या तरी बजेट खूप कमी आहे आत्ता, <laughs> कमी पैसे आहेत माझ्याकडे, एवढं काहीच नाही. पण मला त्यातनंच काहीतरी सोनं करायचं, कारण मी कधीच काही सोनं नाही केलेलं. हे केलेलं हे पण सासूबाईंनी आधी केलेलं लग्नात, लग्नाच्या पहिल्या बड्डेला त्यांनी केलेलं, तर ते मी मोडून हे केलेलं, कारण ते आधीचं तुटलेलं म्हणून हे केलं त्या जरासं भर टाकून. पण आता मला सेपरेट असं काहीतरी करायचं आहे. तर असंच पुढे कंटिन्यू बघा की मी स्वतःसाठी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सेल्फ गिफ्ट आहे की मीच मला स्वतःलाच गिफ्ट देते अशा पद्धतीचं. तर सो असंच पुढे बघा की मी काय घेणार आहे तिथं जाऊन. मी पण कन्फ्यूज आहे की काय घ्यायचं ते, पण असंच कंटिन्यू बघा. चला, आणि जॅकेटवर जर्किंग वगैरे घातले, शंभूला पण घातले, मला पण घातले, कारण यायला उशीर होऊ शकतो. Because मी मम्मीला घेऊन जाणार आहे, कारण आता हे तर नाहीच आहे, ह्यांना काही इंटरेस्ट नाही माझ्यासोबत यायला. आणि मम्मीला घेऊन जाणार आहे तर उशीर पण होणार, कारण आता मम्मीकडे जाणार, मग मम्मीला घेऊन पुढे जाणार. कारण मी एकटी तर असं काही सोनं बिनं नाही खरेदी करू शकत, कपड्यांचं छोट्या छोट्या गोष्टी एक ठीक आहे, म्हणून तिला घेऊन जाते. सो आता बघूयात काय घेणार आहे. हो बाबू चल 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 चल, आलेच. आ पार्सल आलंय का मम्माचं?
पार्सल.
ओके आले, चल. ॲक्च्युली गोल्डच्या शॉपमध्ये जास्त काही दाखवता नाही आलं, पण काही डिझाईन्स होत्या, म्हणजे एवढे छान छान होते ना, मंगळसूत्र, नेकलेस, अंगठ्या वगैरे खूप काही होतं. तर फायनली आमची शॉपिंग झाली. ॲक्च्युली खूप वेळ वेट केल्याच्या नंतर माझी शॉपिंग झाली आणि बिल करून मी बाहेर निघाले. शॉपिंग करून आलो फायनली घरी. घरी यायला म्हणजे मम्मीच्याच घरी आले. घरी यायला वाजले साडेआठ. आणि इथं इथं पाणीपुरीवाले आहेत बघा, बाहेर लाईटिंग लावलेली. तर आल्या आल्या पहिलं पाणीपुरीची गाडी दिसली दारात, स्वतः घेतली मसालापुरी, जे की आपलं फेवरेट असतं. इथं आल्यावरती कंपल्सरी मी ह्या भैयांकडून पाणीपुरी मसालापुरी खाणार म्हणजे खाणार, हे ठरलेलंच आहे ना शंभुडी? तिकडे शंभू बोर होतोय, त्याचं तोंड बघा. हा कसं कसं दाखव की कसं त्याला पाहिजे रे वडापाव, तो म्हणते वडापाव आणायला चल, पण मी म्हटलं आधी पाणीपुरी आली तर पाणीपुरी खाऊ, मग बघू वडापावचा. सो आता या मसालापुरी खायला मस्त मस्त. फायनली मम्मीच्या इथून आले, पण घरी घरी यायला वाजले जवळपास दहा साडे दहा वाजले ना. जेवण वगैरे तिकडेच करून आले, because हे पण गेलेले पार्टीला. सो शंभू आणि मी तिकडेच मम्मीकडे जेवण करून आलो. सो माझी शॉपिंग दाखवते तुम्हाला डिटेल्समध्ये सोनीवाल्याकडून, जे की आमचं हडपसरमध्ये ससान नगरला आमच्या रेग्युलर हे त्यांच्याकडूनच आणलंय.
सोनेवाल्याकडून आणलंय.
तर सगळ्यात महत्त्वाचं ही अंगठी, ही अंगठी मला घालणार आहेत आहो. तर ही अंगठी केली आहे जी की स्टोन पण येतात, फॅन्सी फॅन्सीमध्ये केली, म्हणजे माझी आधीची ही अशी ओल्डवाली आहे.
जाऊ घालू का?
तर ही अंगठी आहे दोन ग्रॅम ऐंशी मिली, म्हणजे जवळपास पावणे तीन ग्रॅमची.
अयो
जरा घाला. ही अंगठी काढते, इकडे शिफ्ट करते.
चल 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 बाळा, एन्जॉय कर धर.
थांबा, ही अंगठी इकडे शिफ्ट करू दे ना.
अरे घ्या पटकन.
एन्जॉय काय तीन आणलंय.
खुचुक, थांब एक मिनटं.
ओहो, परत नव्याने साखरपुडा.
खुचुक.
आता अंगठीचा विषय असा आहे की माझी लग्नातली अंगठी साखरपुड्याची जी ह्यांनी घातलेली ती तुटलेली, म्हणजे ती दोन तीन वेळा तुटलेली. तर मी तिला कंटिन्यू झाड लावून आणायची, ती परत तुटायची, झाड लावलं की परत तुटायची, असं व्हायचं. म्हणून मग म्हटलं फायनली ती मोडून मग मी ही केली. असा विषय. अंगठी काय म्हणजे मी अशी सेपरेट नाही केलेली, फक्त त्यात अडीच हजार एक्स्ट्रा घालावे लागले, मग ही अंगठी केली.
हम्म.
सो ती कशी वाटते, म्हणजे न्यू स्टाईलची आहे.
दाखव.
ही पण मोडायची. ही तर माझी लग्नाच्या आधीची, म्हणजे मी शंभू एवढी असतानाची अंगठी ही माझी, मी ती अजून यूज करते. ही पण मोडायची होती, पण ही अजूनपर्यंत तुटली नाहीये. ही तुटली की मग ही मोडून दुसरी करेल असं. ती अजून तुटली नाही, ती अजून छान आहे. आणि ही थोडीशी फॅन्सी पण आहे आणि भरीव केली.
माझी एवढी होती
पहिली होती ती थोडीशी पोकळ होती, ती सारखी तुटायची असं व्हायचं. पण दिसायला ती खरं अंगठी मला मोडायचं मग इच्छाच होत नव्हती, कारण ती माझी लग्नातली साखरपुड्याची अंगठी होती. पण तिला झाड तरी कितपत देणार ना, ती सारखी तुटायची.
मम्मा.
आणि गळ्यातलं आहोंच्या आवडीचं ढँटडँग ते गळ्यातलं गेलं एका कोपऱ्यात.
अरे कुठे गेले बघू.
हा थांबा एक मिनिट, डिझाईन दिसायला इथंच दाखवते. तर नाजूक असं मंगळसूत्र आहे, खूप नाजूक, जे की हल्ली फॅन्सी असं घालतात. तर ह्यालाच खरं तर मला वाटी बसून हवी होती, पण वाटी नाही भेटली. तर बघा कमीत कमी कमीत कमी वेटचं हे, खूप नाजूक आहे. अशी नाजूक साखळी आणि मोजून इकडे चार आणि इकडे चार, आठच काळे मणी आहेत. आणि त्याला पेंडन हे असं आलंय, जे की एक बटरफ्लाय आणि हे. खरं तर मला ह्याच्यात वाटी घालायची होती, म्हणजे एक सिंगल वाटी मी आधी ते चूज केलेलं. पण मग ते लोक बोलले की हे पॅन्डन तुम्हाला एक्सचेंज नाही भेटणार, म्हणजे पॅन्डन काढून वाटी नाही घालता येणार आहे, असंच घ्यावं लागेल. सो मग मम्मी म्हटली की ठीक आहे असू द्या, आता तसंही फॅन्सी असं घालतात मुली, असं वालं. छान आहे, तुम्हाला आवडलं?
मस्त मस्त.
ह्यांनी मला जातानाच असं सांगितलेलं की असं कर की जेणेकरून वाटलं नाही पाहिजे की ते मंगळसूत्र आहे म्हणून. कारण हल्ली हा हल्ली आता मी पण जाते ना, तर ते हे खूप गावठी वाटतं माझं.
साखळी चेन वाटल्या.
जेव्हा मी जीन्स वगैरे घालून कुठं जाते ना बाहेर, तर त्यावेळेला हे खूप गावठी वाटतं. म्हणजे हे साडीवरती चांगलं वाटतं, जीन्सवरती नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की तुम्हाला वाटेल की मग त्यासाठी हे करायची काय गरज होती डुप्लिकेट. मला डुप्लिकेट वरचं गळ्यातलं कधीच आवडत नाही. म्हणजे मी लॉंगवाले डुप्लिकेट घालेल, कानातलं सगळं डुप्लिकेट घालेल, पण मला हे ग वरती गळ्याला चिटकून जे गळ्यातलं असतं ना ते मला डुप्लिकेट नाही आवडत, ते सोन्याचंच पाहिजे असतं. आणि कारण डुप्लिकेट घातलं ना की मग असे रॅशेस होतात.
हम्म, खरंय खरंय.
तो विषय. तर आता हे पण गळ्यातलं मला आहो घालतील
जो आणि व्हिडिओ कोण काढणार?
शंभू.
ये चल.
कुठे लय नाजूक आहे रे.
नीट पकडा, किती नाजूक आहे ना.
हम्म.
हो, तेच नाजूक आहे.
अय मी स्टार्ट केलंय हा.
हा
स्टार्ट केलाय तू?
स्टार्ट केलंय ना, बरं झालंस.
वा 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 वा, बरं झालं तू स्टार्ट केलं ते. तू जरा चांगलंच काम केलंय बाळा तू आज. अरे लागतंय का नाही?
अंगठी कशी वाटली? अंगठी मला तर आवडली जाम.
अरे लावायचं कसं याचं? थांब.
तर.
ए बस,
हा
धुवा.
कॅमेऱ्यावर बोट ठेवलंय दिसतंय का?
नाही.
हा.
सो हे असं दिसतंय बघा, कसं वाटतंय?
अरे पण दिसत नाही, मी बोट
हा, भारी वाटतंय.
छान वाटतंय ना, नाजूक.
ठेवलंय कॅमेऱ्यावरती.
वाटतंय वाटतंय.
शंभू या इकडे पुढे या, इथे
दाखवते.
अरे पण
या. हा तुम्ही दाखवा.
दिसलं.
उच्च होत टोचलं मला. कुठे रे? हा,
हम्म तर हे असं दिसतंय. आणि पहिलंवालं पहिल्यावाल्याच्या समोर हे खूप बारीक दिसतंय, कारण हे आहे जवळपास एक तोळ्याचं आणि हे आहे फक्त आणि फक्त चार ग्रॅम आणि सहाशे मिली काहीतरी.
म्हणजे साडेचार ग्रॅमच्या वर झालं, जवळपास अर्धा तोळा.
हां म्हणजे थोडक्यात हां साडेचार ग्रॅमला पण जरासं कमी असं काहीतरी होतं आहे ना. मी बिल आणलंय. तर बघा हे असं दिसतंय, तर कसं वाटतंय ते. आणि अशा अशा कपड्यांवरती हे सूट करते. एवढंच की मला वाटी हवी होती पण वाटी नव्हती आणि मम्मीला पण हे आवडलं. बोलली की आता हल्ली सगळे असेच घालतात फॅन्सी, थोडक्यात गळ्यातले म्हणजे ते फॅन्सीचे.
हा वर लय बडबड केली तो.
लय बडबड केली ना.
हम्म
तर मी पहिल्यांदा काहीतरी असं सोन्याचं केलंय, म्हणजे स्वतः स्वतःसाठी असा विषय, म्हणजे ह्यांना पण नाही कधी काय केलेलं, तेवढा विषय आहे.
आपल्याला सोनं आवडतच नाही.
पण हे हां पण हे गळ्यातलं करताना फक्त ते मोडून त्यात भर टाकलेली आणि आता हे केलंय तर ते मला खूप भारी वाटतंय. म्हणजे खरं सोनं खूप महाग आहे, बरेचसे पैसे गेले ह्याला पण, म्हणजे ह्याच्यानुसार हे दिसते एवढीसं, पण त्यालाच खूप सारे गेले.
हम्म, हम्म.
त्याचं पण तू तू वाटत होती की अरे एवढे पैसे घालून हे एवढीसं गळ्यातलं, पण तरी पण ठीक आहे, हॅपी आहे मी की काहीतरी मी गोल्ड केले पहिल्यांदा. सो चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे ह्या पण ब्लॉगला खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. टाटा बाय बाय, भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Tata bye bye. <laughs>